नवरात्रीचा आठवा दिवस, देवी महागौरी. पुराणांनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी अत्यंत कठोर तपश्चर्या केली होती. हजारो वर्षे उपवास, फक्त फळे पाने खाऊन जगणे, उन्हात पावसात ध्यानस्थ बसणे या कठीण साधनेमुळे त्यांच्या अंगावर धूळ, माती व कंसात जमा झाले. त्यामुळे त्यांचे रूप काळसर झाले होते. पण त्यांची अखंड श्रद्धा व तपशक्ती अखेरीस भगवान शिवांना प्रसन्न करून गेली. एकदा भगवान शिवांनी पार्वतीवर गंगाजलाचा वर्षाव केला. त्या क्षणी त्यांचे रूप अतिशय तेजस्वी, गोरे व दिव्य झाले. या पावित्र्य व शुद्धतेमुळे त्यांना महागौरी असे संबोधले जाऊ लागले. महागौरी ही रूप केवळ सौंदर्य व शुद्धतेचे नाही, तर तप, संयम आणि निश्चयाचे प्रतीक आहे. देवी महागौरीचे स्वरूप. देवी महागौरीचे वर्ण हिमासारखे गोरे, शुभ्र व तेजस्वी आहे. त्या चार हातांनी युक्त आहेत. दोन हातात त्रिशूल आणि डमरू, तर उर्वरित दोन हातात अभयमुद्रा व वरमुद्रा आहे. त्या पांढऱ्या वस्त्रांनी सुशोभित असून वाहन आहे वृषभ नंदी बैल. त्यांच्या अंगावर तेजस्वी प्रकाश भक्तांच्या अंधारलेल्या जीवनाला उजळ उजळवतो. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की कठोर साधना व प्रयत्नानंतरच खरे सौंदर्य व यश प्राप्त होते.